वार्षिक स्नेहसंमेलनाला उपस्थित होतात, काय सांगा?
श्री छत्रपती शिवाजी महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे मॉन्टेसरी स्कूल व नारायणराव मानकर प्रायमरी स्कूल वार्षिक स्नेहसंमेलन या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये संपन्न होत आहे. एक एकोणावीसशे ब्याऐंशीमध्ये ही संस्था स्थापन झाली. नाशिक शहरालगत असताना खऱ्या अर्थानं मखमलाबाद या गावाचं जे ग्रामीण वास्तव्य आहे ते टिकून ठेवण्याचं काम या परिसरातील सगळ्यांनी केलं. त्याच्यामध्ये सहकार महर्षी पोपटराव पिंगळे असतील किंवा या संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट पंडितराव पिंगळे किंवा त्या सर्वांनीच किंवा आज सचिन भाऊ त्या ठिकाणी कामकाज पाहत आहे. आणि एक अतिशय ग्रामीण भाग असला म्हणजे एका बाजूला शहरी भाग आणि दुसऱ्या बाजूला ग्रामीण भाग, परंतु विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास व्हावा म्हणून ज्या उद्देशाने ही संस्था किंवा प्रायमरी हायस्कूल असेल, इंग्लिश मीडियम असेल, मराठी माध्यम अतिशय चांगल्या पद्धतीने आज जवळजवळ हजार अकराशे पन्नास विद्यार्थी या शैक्षणिक संकुलामध्ये शिकत आहे. आणि मला आनंद याचा आहे की अनेक विद्यार्थी आज I P S असतील, I S असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःचं नावलौकिक कमवत आहे. आणि आज हा वार्षिक स्नेहसंमेलन होतोय. एक विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून मोठ्या उत्साहामध्ये होतोय. मी या सगळ्या कार्यक्रमाला माझ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि संस्थेच्या कामाला खूप खूप शुभेच्छा देतो.